आमच्या खराडीमध्ये आहे आणि त्या गार्डनमध्ये मा जिजाऊंचा पुतळा आम्ही बसवणार आहोत आणि तो बसवत असताना या ठिकाणी मी आयुक्तांशी आणि अधिकाऱ्यांशी बोलून आपल्याला लाल महालाची प्रतिकृती या ठिकाणी तयार करता येईल का, त्याचाही आपण विचार करूया आणि तशा पद्धतीचा निर्णय नंतर घेऊया. परंतु त्याही ठिकाणी मी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रातलं स्मारक गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी प्रलंबित आहे आणि तेही लवकरात लवकर काम सुरू व्हावं त्यासाठीही आम्ही भूमिका घेणार आहोत. आणि माननीय मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळाच्या समोर त्या ठिकाणी आम्ही मागणी करणार आहोत की ते काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं. ज्या मातेनं राजा घडवला आणि म्हणून आज आपण या ठिकाणी आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर जे संस्कार केले आणि संस्कारातूनच महाराष्ट्र घडला, भारत घडला म्हटलं तरी वावग नाही. या ठिकाणी आज अशाच पद्धतीच्या माता निर्माण होण्याची गरज आहे आणि आपल्या मुलांना खऱ्या अर्थानं संस्कार देण्याची गरज आहे. खरं म्हटलं तर त्या ठिकाणी आयुक्तांनी सांगितलं की आज आपल्यातल्या नवीन मातांना आपण सर्वांनी सांगितलं पाहिजे की आपली मुलं संस्कारित होण्यासाठी आपल्याला त्यांना थोडंसं मोबाईल पासून बाजूला ठेवावं लागेल. आणि हे खरं आहे की आज मोबाईलमध्ये लहानपणीच मुलांच्या हातामध्ये एक वर्षाचाही मुलगा होत नाही तर मोबाईल दिला जातो. त्या मोबाईलमध्ये मुलं एवढी हुशार निघालेत की त्या मोबाईल ते बरोबर चालवतात आणि त्यातल्या चांगल्या वाईट गोष्टी ते पाहत असतात. त्यावेळेस आपण विचार केला पाहिजे की या मुलांच्या मध्ये
Disconnected.
काही वर्ष मोबाईल
Connected.
तरच
Disconnected.
आणि म्हणून आपण सर्वांनी तसा प्रयत्न करूया. आजच्या या मा जिजाऊच्या जयंतीच्या निमित्तानं आपण एक संदेश देऊया की मोबाईलचा लहान मुलांचा वापर कमा कमीत कमी करून मोठी मुलं झाल्याशिवाय मला वाटतं. नवीन.